भंडाऱ्यामध्ये जय महाराष्ट्राच्या बातमीचा दणका बघायला मिळाला. बोगस कार्डाचा वापर करून शासनाची फसवणूक करण्यात आली. अन्न पुरवठा विभागाकडून चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. तर रेशन दुकानावर मृतांच्या टाळूवरचं लोणी खात असल्याचा आरोप करण्यात आलाय.
कुटुंबामध्ये 4 किंवा 5 व्यक्ती असतील आणि त्याच्यामध्ये एखादा व्यक्ती मृत पावला असेल तर अशा वेळेस ते राशन, ते तांदूळ किंवा गहू हे त्या राशन कार्ड धारकाला न जाता दुकानदाराला जातात, अशा प्रकारची तक्रारीमध्ये नमूद आहे. तर या अनुषंगाने एक चौकशी समिती जिल्हा पुरवठा कार्यालय स्तरावर गठीत करण्यात आलेली आहे आणि याच्यात सविस्तर चौकशी करण्यात येईल आणि खरोखरच त्या रास्ताभाव दुकानदाराने किती धान्याचा अपहार केला ते शोधून काढण्यात येईल आणि नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.